I News.
Baglan तालुक्यातील प्रसिद्ध देवस्थान असलेल्या श्री क्षेत्र दोधेश्वर घाट परिसरातील डोंगराला सायंकाळी 5च्या सुमारास आग लागली. त्याची माहिती परिसरातील नागरिकांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत मिळेल त्या साधनांनी जीवाची पर्वा न करता आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आगीची माहिती निसर्गमित्र राकेश घोडे यांना समजताच त्यांनी दूरध्वनीवरून वन विभागाला कळवून परिसरातील शेतकऱ्यांना आग विझवण्यासाठी धावून येण्याचे आवाहन केले. या घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले यांनी कर्मचाऱ्यांना फॉग मशीन घेऊन घटनास्थळी रवाना केले. नागरिक व वन विभागाच्या संयुक्त प्रयत्नातून 2 तासांनंतर आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश आले. वेळीच आग नियंत्रणात आली नसती तर जंगल परिसरात वास्तव्यास असलेल्या वन्यजीवांना धोका पोहोचला असता. मोठ्या कष्टाने उभी राहिलेली वनसंपदा आगीच्या भक्ष्यस्थानी पडून नष्ट झाली असती. आगीचे निश्चित कारण समजू शकले नाही. या घटनेचा तपास वन विभागाकडून करण्यात येत आहे. आग विझविण्यासाठी दोधेश्वर ट्रस्टचे महंत व कर्मचारी, निसर्गमित्र राकेश घोडे, गोटीराम पवार, राहुल नाडेकर, मनोहर खेताडे, पिंटू बँडवाले व नागरिकांनी परिश्रम घेतले.
I News.